नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण ख्रिसमस स्पेशल प्लम केक बनवतोय. किती सुंदर असा हा केक तयार झालेला आहे. रंग सुरेख आहे पण चवीला सुद्धा भन्नाट लागतो. पण तुम्हाला सांगू का, या केकमध्ये आपण मैदा वापरलेला नाहीये, गव्हाचं पीठ सुद्धा वापरलेलं नाही. जे मैदा किंवा गव्हाचं पीठ खाणं टाळतात अशांच्यासाठी उत्तम असा हा केकचा प्रकार आहे. आणि याचसोबत यामध्ये आपण साखर सुद्धा वापरलेली नाही, त्यामुळे हेल्दी सुद्धा आहे. हा केक तुम्हाला सुद्धा यावर्षी क्रिसमसला घरी करायचा आहे का? तर चला पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आता plum cake करतोय तर यामध्ये खूप सारे नट्स, ड्रायफ्रुट्स आणि सीड्स असतात. या केकचं प्रमाण ठरवत असताना यामध्ये केक खाताना फक्त पीठच लागू नये किंवा खूप सारे ड्रायफ्रुट्स लागू नयेत, या सगळ्याचा विचार करून हे प्रमाण ठरवलेलं आहे. आणि आज मी ते तुमच्यासोबत वजनी प्रमाणात शेअर करते. पण हे प्रमाण घेत असताना यातील एखादा ड्रायफ्रूट तुमच्याकडे घरी नसेल तर तो स्किप करून त्याच्या बदल्यात एखादा दुसरा तुम्ही वाढवू शकता, किंवा जर तुम्हाला वाटलंच तर ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तर सर्वात आधी आपण ड्रायफ्रूट्स काय घेतले ते पाहूयात. वीस ग्रॅम काजूचे तुकडे, वीस ग्रॅम बदामाचे तुकडे, वीस ग्रॅम काळा मनुका, यासोबत वीस ग्रॅम बेदाणे घेतलेले आहेत. तीस ग्रॅम टुटी फ्रुटी वेगवेगळ्या रंगाची इथे घेतलेली आहे, एकाच रंगाची वापरली तरी चालेल. दहा ग्रॅम खारीकचे तुकडे, दहा ग्रॅम पिस्ता, याचसोबत इथं मी वेगवेगळ्या प्रकारच्या बिया घेतलेल्या आहेत, साधारण वीस ग्रॅम, ज्यामध्ये भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, मगज बीज अशा पद्धतीचे आहेत. तीस ग्रॅम खजूर घेतलेला आहे, बिया काढून मग खजूर मोजून घेतला आणि त्याचे छोटे तुकडे केलेले आहेत. यासोबत हे जे काही आपण साहित्य घेतलेलं आहे त्यातलं मी थोडं थोडं करून एकत्र बाजूला केलेलं आहे, जे आपण वरून डेकोरेशनला वापरणार आहोत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी पण चालेल. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये हे घेतलेले सर्व ड्रायफ्रुट्स, नट्स आणि बिया एकत्र करून घ्यायचे आहेत. आता हा जो plum cake आहे तो जर अगदी पारंपरिक पद्धतीने बनवायचा झाला तर हे सर्व ड्रायफ्रुट्स अल्कोहोलमध्ये एक दोन ते तीन दिवस भिजत ठेवले जातात आणि मग ते केकसाठी वापरतात. आपण घरामध्ये खातोय, घर लहान मुलं असतात, अल्कोहोल यामध्ये वापरू शकत नाही, तर त्याऐवजी तुम्ही ऑरेंज ज्यूस सुद्धा वापरू शकता किंवा ॲपल ज्यूस वापरू शकता. पण ज्यूस हे स्वतः हेल्दी असतं, त्याला शिजवणं, बेक करणं यामुळे त्यातले प्रोटीन्स नष्ट होऊ शकतात. त्यामुळे इथं आपण हे पाण्यामध्ये भिजत घालतोय. अर्धा कप पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हे सर्व ड्रायफ्रुट्स आपल्याला या पाण्यामध्येच किमान एक वीस ते पंचवीस मिनिटं भिजत ठेवायचे. वेळ जास्त असेल तर एक तास ठेवले तरी पण चालतील. तर इथं मी साधारण हे पंचवीस मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. हे पहा, छान मऊसूद झालेत. आता आपल्याला काय करायचं आहे, या ड्रायफ्रुट्स आपल्याला एका गाळणीतून गाळून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं जे काही पाणी असेल तर ते सगळं निघून जाईल. ड्रायफ्रुट्सने भरपूर पाणी शोषून घेतलंय, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी झालंय.
आता हे जे पाणी आहे ते फेकून न देता तुम्ही डायरेक्ट पिऊ शकता किंवा मुलांना देऊ शकता. पण तुम्हाला तसंही करायचं नसेल तर तुम्ही हे पाणी केकसाठी वापरू शकता. इथं आपण केकमध्ये दूध वापरणार आहे. आता केकसाठी वापरत असताना हे जे पाणी आहे ते मोजून घ्या. तर जेवढं तुमचं पाणी असेल तेवढं दूध यातलं कमी करा आणि दूध आणि हे पाणी दोन्ही तुम्ही केकसाठी वापरू शकता. म्हणजे जर तुमचं दहा एम एल पाणी शिल्लक राहिलेलं असेल तर दहा एम एल दूध यातलं कमी करा आणि दोन्ही मिळून केकमध्ये वापरा. चला आता केकसाठीचं बाकीचं साहित्य पाहू. एकशे वीस ग्रॅम दही घेतलेलं आहे. दही फार आंबट नसावं. एकशे वीस ग्रॅम गूळ पावडर घेतलेली आहे. यासोबत एकशे पाच एम एल दूध घेतलंय. साठ एम एल कोकोनट ऑइल. आजच्या या केकमध्ये आपण नाचणीचं पीठ वापरतोय, तर नाचणीचं पीठ घेतलेलं आहे ऐंशी ग्रॅम, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ऐंशी ग्रॅम आणि यासोबत आपण घेतलेलं आहे चाळीस ग्रॅम कॉर्नफ्लॉवर, एक टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा, अर्धा टीस्पून इथं आपण दालचिनीची पावडर घेतली आहे आणि अगदी चिमूटभर मीठ वापरणार आहोत. आता एक मिक्सिंग बाउल घेतलाय. यामध्ये सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे दही. दही घेतल्यानंतर ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ होईपर्यंत चांगलं फेटून घेऊया. दही फेटून झालं की यामध्ये आपल्याला घालायची गूळ पावडर. काही जणांना जर साखरेतला आवडत असेल तर एवढ्याच प्रमाणामध्ये पिठी साखर वापरली तरी पण चालेल. तेल घेऊयात आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचं आहे. आपण यामध्ये गूळ पावडर वापरले त्यामुळे पटकन विरघळली जाते. जर तुम्ही साधा गूळ घेणार असाल तर तोही वापरू शकता, फक्त चांगला खिसून घ्या म्हणजे मग पटकन विरघळेल. दही, गूळ पावडर आणि तेल सगळं एकजीव मिसळून झालं की आता यामध्ये आपल्याला घालायचे पीठ. नाचणीचं पीठ, ज्वारीचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, यासोबत घालूयात बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. आता यामध्ये आपण घालूयात एक चिमूट मीठ आणि सोबतच दालचिनीची पावडर. आता हे सर्व साहित्य चाळून घेऊ. लक्षात घ्या, इथं घेतलेली सर्व पीठं मी आधीच चाळून बरणीत भरून ठेवली होती, तरी सुद्धा केक करत असताना सर्व पीठं पुन्हा चाळूनच वापरायचे. पीठ असं चाळून घेतल्यामुळे अगदी हलकं फुलकं तयार होतं, त्यामुळे केक सुद्धा छान जाळीदार होतो आणि याशिवाय बॅटर तयार करत असताना यामध्ये गाठी जास्त होत नाहीत. तर सुरुवातीला आपण जे दही आणि तेलाचं मिश्रण होतं त्यामध्येच पीठ एकत्र करून घेतलं. आता जे घेतलेले दूध आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि याचा बॅटर तयार करून घ्यायचं आहे. दूध इथं मी अगदी व्यवस्थित मोजून घेतलंय, त्यामुळे संपूर्ण घातलेलं आहे. तर या पद्धतीनं आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी तयार झाली. बॅटरची कन्सिस्टन्सी याच्यापेक्षा पातळ किंवा यापेक्षा घट्ट करू नका. यासाठी इथं सांगितलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मोजून घ्या. आता आपण जे ड्रायफ्रूट्स मगाशी गाळणीत पाणी निथळण्यासाठी ठेवलं होतं त्यावरती थोडंसं साधारण एक चमचाभर नाचणीचं पीठ घालायचं आहे आणि आता हे पीठ आपल्याला या ड्रायफ्रूट्सला लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे जे काही ड्रायफ्रूट्स आपण या बॅटरमध्ये घालणार आहोत ते एकाच ठिकाणी न बसता संपूर्ण केकमध्ये एकसारखे पसरले जातात. आता हे पुन्हा चांगलं एकजीव करून घेऊ. हे मिक्स करत असताना एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे.
इथं आपलं केकचं बॅटर तयार झालं. आता दुसरीकडे इथं मी केकचा टीन आधीच तयार करून ठेवलेला आहे. केकचा टीन नसेल तर कुकरचा आपला भात लावण्याचा डबा असतो तो वापरला तरी चालेल. टीनला मी तेलाने ग्रीस करून घेतलं आणि यामध्ये बटर पेपर घातलाय. पुन्हा याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलंय. तयार करून घेतलेलं केकचं संपूर्ण बॅटर यामध्ये घालूयात. केकचं बॅटर टीनमध्ये घातल्यानंतर याला एकसारखं पसरून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक ते दोन वेळा याला टॅप करायचं आहे. असं केल्यामुळे या बॅटरमधील जर काही हवा शिल्लक असेल तर ती सगळी निघून जाते आणि केक एकसारखा होतो, एकसारखा फुगला जातो. आता वरून याला ड्रायफ्रुट्सने छान असं गार्निश करूयात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही केलं तरी पण चालेल. इथं मी अंदाजाने ड्रायफ्रुट्स घेतलेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. वरून छान डेकोरेट करून घेतलं. आता केक बेक करूयात. सर्वात आधी आपल्याला कढई प्रीहीट करून घ्यायची. तर बॅटर आपण करण्यापूर्वीच इथं कढई गॅसवर गरम करत ठेवली होती. एक मोठी कढई घेतली, त्यामध्ये खाली स्टँड ठेवलेला आहे. वर प्लेट झाकून मध्यम आचेवरती एक दहा मिनिटं कढई प्रीहीट करून घेतली. लक्षात घ्या, बॅटर तयार होण्याआधी आपली कढई चांगली प्रीहीट झालेली असावी. आता यामध्ये केकचा टीन ठेवूयात. पुन्हा वरती प्लेट झाकायचे. सुरुवातीचे एक चार ते पाच मिनिटं गॅस हवं तर मोठा ठेवा आणि त्यानंतर आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि एक साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं हा केक बेक करून घ्यायचा आहे. आता इथं आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, केक बेक करत असताना सुरुवातीचे पंचवीस मिनिटं तरी आपल्याला यावरची प्लेट काढून केक चेक करायचा नाही. पंचवीस मिनिटांनंतर एकदा केक चेक केला तरी पण चालेल. तर हे पहा, साधारण पंचेचाळीस मिनिटं झालेले आहेत. केक आपला व्यवस्थित शिजलेला आहे. टूथपिक किंवा सुरीने मध्ये चेक करायचं, सुरी अगदी व्यवस्थित क्लीन येते, याचा अर्थ केक शिजलेला आहे. आता हा केक पूर्णपणे गार करायचा आहे आणि मगच टीनमधून बाहेर काढायचा आहे. गरम गरम असताना जर तुम्ही केक टीनमधून काढायला गेलात तर केक तुटू शकतो, त्यामुळे पूर्णपणे गार करायचा आणि मगच टीनमधून बाहेर काढायचा आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुरेख रंग आलेला आहे. अप्रतिम असा हा नाचणीच्या पिठाचा आपला plum cake तयार झाला. या क्रिसमसला मुलांच्यासाठी असा हा हेल्दी केक नक्की घरी करून बघा. ही रेसिपी आवडली का मला कमेंट्स करून कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.